मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा.
देशातील सर्वात तरुण महापौर ते मुख्यमंत्री असा प्रेरणादायक प्रवास. चांद्यापासून ते बांद्यापर्यंत राजकारणात ठसा उमटवणारं एक प्रभावशाली व्यक्तिमत्व. समाजकारण, अर्थकारण आणि राजकारण या तीनही क्षेत्रांची सखोल जाण असलेलं नेतृत्व म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवाभाऊ. महाराष्ट्राच्या विकासाची नवी दिशा, नवे विचार आणि नवे निर्धार घेऊन उभं असलेलं आश्वासक नेतृत्व म्हणजे देवाभाऊ. महाराष्ट्राच्या प्रगतीची आशा आणि अपेक्षा असलेलं कर्तृत्व म्हणजे देवाभाऊ. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दीर्घकाळ राजकारण हे प्रस्थापितांची मक्तेदारी म्हणून ओळखलं गेलं. मात्र देवाभाऊंनी हे एकाधिकारशाही मोडीत काढत 18 पगड जातींना मुख्य प्रवाहात आणण्याचं ऐतिहासिक काम केलं. देवाभाऊ आज राजकारणात सर्वसमावेशकता घडवून आणणारे खंबीर नेते आणि प्रेरणादायी व्यक्तित्व ठरले आहेत. सर्वसामान्यांचा आवाज सत्तेच्या केंद्रापर्यंत पोहोचवणारे, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाची दूरदृष्टी असलेले आणि वंचित उपेक्षित समाजाला न्याय देणारे मुख्यमंत्री ठरले आहेत. देवाभाऊ राज्याच्या चौफेर विकासासाठी कटिबद्ध आहेत, वचनबद्ध आहेत महाराष्ट्र धर्मासाठी आणि आपल्या सर्वांसाठी. असं बहुआयामी व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या राजकारणातील सत्ता केंद्र माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.